डाळिंबामध्ये ज्या समस्या आल्या आपल्याकडे, तिकडे राहुरी विद्यापीठ आहे, इथं डाळिंब संशोधन केंद्र आहे सोलापूरला. यावर म्हणावं असं तसं शास्त्रज्ञांनी आणि विद्यापीठाने काम केलेलं नाही आहे. तुमचा तेल असेल, मर असेल, याच्यावर तर आणखीन तो कशामुळे होतो इथपर्यंत आहे, पण तो होऊ नये किंवा त्याच्यावर औषध अजून विद्यापीठ शोधलं नाही आहे. पण तो या ठिकाणी मी प्रवीण माने सरांचं आणि या सरांचं अभिनंदन करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे, आपल्यातर्फे आभार मानण्यासाठी की एक शेतकरीच एका शेतकऱ्याच्या मदतीला शेतकऱ्यांच्या मदतीला येऊ शकतो. जिथं विद्यापीठं थकली. आता सरांनी जी एक खोड पद्धत अवलंबली आहे, आपण आता गेले दिवसभर या ठिकाणी त्यांचं व्याख्यान ऐकत आहोत या कार्यशाळेमध्ये, त्यांनी प्रामुख्याने तेल्या आणि मर येऊ नये म्हणून ही खोड डेव्हलप केलेलं आहे असं मला वाटतंय. यामध्ये त्यांचं याच्यामध्ये कमीत कमी हवा खेळती राहिली पाहिजे, सूर्यप्रकाश पूर्ण झाडावर पडला पाहिजे आणि हवा खेळती राहिल्यामुळं तेल्या आणि मरचा प्रादुर्भाव होणार नाही. हे मोठ्या समस्या ज्या डाळिंब उत्पादकाच्या होत्या त्या त्यांनी बऱ्यापैकी या ठिकाणी येऊ नये म्हणून त्यांनी सोडवले आहे. त्याबद्दल मी त्यांचं सर्व शेतकऱ्याच्या वतीने अभिनंदन करतो. याचा टाळ्या वाजवून त्यांचं सर्वांनी अभिनंदन करावं. आणि मी जे आतापर्यंत डाळिंबामध्ये काय शिकलोय की पाणी व्यवस्थापन अत्यंत महत्त्वाचं आहे. माझा पण थोडेसे अनुभव सांगितले तर काय वावगं होणार नाही. कमीत कमी पाण्याचं हे पीक आहे डाळिंब व्यवस्थापन, आणि मी सतत पा ऊसाचे जे पाचट आहे त्याचं मल्चिंग करतो, त्यामुळे सेंद्रिय कर्ब जमिनीचा वाढतो. मी तुम्हाला खोटं वाटेल, मी त्या एक पडीक जमिनीमध्ये दहा एकर डाळिंब लागवड केली होती, तिला मी आठ वर्ष कुठलाही शेणखत नाही देता फक्त पाचटाचं मल्चिंग करत होतो. ते पाचट तिथं कुजवत होतं, गांडुळाची संख्या वाढत होती आणि कुठलाही शेणखत न टाकता मी सात ते आठ पिकं डाळिंबाची एकदम चांगल्या पद्धतीने घेतले होते. मी ते शेती करत असताना तीन खोड चार खोड पासून सुरुवात केली होती, पण लक्ष द्यायचं कधी कधी एखादा एक खोड जर चुकून राहिलं तर त्याच्या फळं आणि साईज चांगली होत होती. सरांनी ते बरोबर हेरलं दिसतंय आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी त्यांनी खूप त्यांचं आयुष्यामधील दहा पंधरा वर्ष मला वाटतं यामध्ये मेहनत केली आहे आणि आपल्याला एक चांगली दिशा दाखवून दिली आहे. त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो सर्वांतर्फे आणि थांबतो. धन्यवाद.